डीजे मुक्त सोलापूर अभियानासाठी आता शहरातील डॉक्टरांच्या विविध संघटना पुढे सरसावल्या आहेत. सोमवारी पंचवीस ऑगस्ट सकाळी साडे दहा वाजता ऑफिसर क्लब ते पोलीस आयुक्तालय या मार्गावरून डॉक्टरांची रॅली निघणार आहे. त्यानंतर आयुक्तांना शाश्वत डीजे बंदीसाठी निवेदन देण्यात येणार आहे. डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये Indian Medical Association, Nima, National Integrated Medical Association, Hospital Owners Association, Homeopathy Association, Indian Dental Association, Indian Association of Physiotherapy या संघटना सहभागी होणार असल्याचं डीजे मुक्त सोलापूर कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर धनंजय माने यांनी सांगितले. शहरात डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं या गणेश उत्सवापासून डीजे कायमचा बंद करावा यासाठी आंदोलने सुरू झाली आहेत. सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक संघाने मोर्चा काढला, त्यानंतर आता I M A संघटनेने या विरोधात आवाज उठवून डीजे आरोग्यास घातक असल्याची भूमिका मांडली. नेमाने त्यांच्या सदस्यांची डीजे विरोधात स्वाक्षरी मोहीम सुरू केली. आतापर्यंत दोनशे चार डॉक्टरांनी त्यावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. हॉस्पिटलमध्ये दाखल होणाऱ्या अत्यवस्थ रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना रस्त्यावरील डीजेचा त्रास असह्य होऊ लागला आहे. डीजेचा त्रासातून सोलापूर शहर मुक्त व्हावं अशी भूमिका घेऊन या संघटना पोलीस आयुक्तांकडे मागणी करणार आहेत. अधिकाधिक डॉक्टरांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन डीजे मुक्त सोलापूर कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने, I am एच्या अध्यक्षा डॉक्टर मंजुषा शहा, निमाचे सोलापूर शाखा अध्यक्ष डॉक्टर नागनाथ जिड्डीमणी, हॉस्पिटल ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय मंठाळे व होमिओपॅथी डॉक्टर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील वरळे, इंडियन डेंटल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर कौस्तुभ तांबेकर यांच्यासह विविध वैद्यकीय संघटनांनी केले आहे.